तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी 13 जानेवारीला आसरा खानावळमध्ये जेवणाच्या बिलावरून वाद झाला. तर या वादामध्ये जातीय तेढ निर्माण करून साकूर पठार भागाचं वातावरण खराब झालं. हा वाद जेवणाच्या बिलावरून झाला, मात्र याला हिंदू मुस्लिम वादाची किनार दिली गेली. गेली 40 वर्षांपासून आदर्श सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर हे साकूर पठार भागातील कामकाज पाहत आहेत. याआधी असं कधीही कृत्य झालं नाही.
फक्त मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातंय, हे चुकीचं आहे.
कुठलाही सण जरी असेल तरी सर्व समाजातील लोक एकत्र येऊन तो मोठ्या उत्साहात साजरा करतात.
मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातंय, त्या दृष्टीने काय ते बाबांची घरात पडताळणी करतात, हे चुकीचं आहे.
आजही तीच परिस्थिती साकूर पठार भागात असून असा जातीय तेढ निर्माण करू नये यासाठी साकूर येथील सर्व मुस्लिम बांधवांनी सभापती शंकरराव पाटील खेमनर यांना निवेदन देऊन गावात एकात्मता कशी राहील आणि यामध्ये पुन्हा बंधुप्रेम कसं निर्माण होईल यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी मुस्लिम बांधवांनी केली आहे.
असं काही त्यांनी पाळायला आणले, काही समजा जे घेतात आणि विक्री करतात, असे काही चालतात, तर असे ज्यांनी तोडले त्यांच्या घरी ते पाळतात, घरीच खातात, असे प्रकार करतात. तर हे व्हायला नकोय. आणि कसं आहे का, आपला सामाजिक सलोखा हा शांततेच्या मार्गाने कायमस्वरूपी चालला पाहिजे आणि आपला असा हेतू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे सगळेजण जे जमलेत ते तुमच्या कानावर घालण्यासाठी का जे आहेत आता ते जे करणारे लोक आहेत ते तुमच्या निगराणीमधलेच लोक आहेत, त्यांना तुम्ही दोन शब्द सांगू शकता.
या निर्माण केलेल्या जातीय परिस्थितीला आळा घालावा आणि पुन्हा साकूर ग्रामस्थांनी एकत्रित यावं अशीही विनंती मुस्लिम बांधवांनी केली आहे. याप्रसंगी थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, बाळासाहेब कोंडाजी खेमनर, सरपंच सचिन सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते रफिक चौगुले, रऊफभाई शेख, इसाक पटेल, मनसूर पटेल, इस्माईल शहा, अलीभाई मोमीन, हैदर पटेल, त्याचप्रमाणे सर्व साकूर पठार भागातील मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं हजर होता.
साकूर गावामध्ये फक्त मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातंय, हे चुकीचं आहे. मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातंय, त्या दृष्टीने काय ते बाबालीची घरात पडताळणी करतात, हे चुकीचं आहे. असं काही त्यांनी पाळायला आणले, काही समजा जे घेतात आणि विक्री करतात, असे काही चालतात, तर असे.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.